विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविका शुक्रवारी आक्रमक झाल्या. अमरावतीतल्या गांधी चौकात या अंगणवाडी सेविकांनी रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन केलं.
राज्यात अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला असून या संपाला चाळीस दिवस होत आहेत. त्यामुळे संतापलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अमरावती शहरातील गांधी चौकातील प्रकल्प कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी आंदोलनाची तीव्रता पाहता बंदोबस्तातील पोलिसांनी शेकडो अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर डिटेन केलेल्या आंदोलकांना सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. यावेळी अंगणवाडी सेविकांनी जोरदार नारेबाजी केली.